नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. अखेर विटेकरांना दिलेला शब्द जपला, नवीन योजनेस मंजुरी. संपूर्ण राज्यात सांगली जिल्ह्यातील विटा शहर हे सुवर्णनगरी म्हणून ओळखले जाते, परंतु या शहरामध्ये सर्वात जास्त भेडसावणारी समस्या म्हणजे पुरेसा पाणीपुरवठा नागरिकांना होत नव्हता. दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांनी या प्रश्नी शासन दरबारी याची मांडणी करून ती समस्या दूर करण्यासाठी प्रयत्नशील होते, परंतु काही महिन्यांपूर्वी अचानक आमदार अनिलभाऊंचे दुःखद निधन झाले. त्यामुळे या प्रश्नाचे काय होणार याची हुरहुर सर्व विटेकरांना लागली होती. परंतु स्वर्गीय अनिल भाऊंच्या नंतर त्यांच्या दोन्ही मुलांनी या नवीन पाणीपुरवठा योजनेचा पाठपुरावा करून नुकतीच याची पूर्तता केली आहे. मुंबईतील मलबार हिल येथील सह्याद्री अतिथीगृहावर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमेत मुख्य सचिव तसेच अधिकारी वर्ग व विटा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या उपस्थितीत या नवीन योजनेसाठी लागणारी सर्व शासकीय मंजुरी व त्याचा निधी देऊन ही योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी असा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. एकूण 87 कोटी रुपये इतका निधी या नवीन पाणी योजनेसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. या नवीन योजनेमुळे संपूर्ण विटेकरांना रोजचा आणि पुरेसा पाणीपुरवठा होणार आहे. आज रोजी विटा नगर परिषदेच्या वतीने शहरातील नागरिकांना एक दिवस आड पाणी, ते पण अपुरे अशा प्रकारे पाणीपुरवठा उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना मोठा मनस्ताप आणि त्रास सहन करावा लागत होता. या नवीन पाणीपुरवठा योजना मंजुरीमुळे सर्वच नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. सर्वांना पुरेसे पाणी उपलब्ध होणार आहे. स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या दोन्ही मुलांनी त्यांनी दिलेल्या शब्दाला जागून तो शब्द पूर्ण करण्यात यश मिळवले आहे. यामुळेच स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचे तत्व आणि वैचारिक वारसा त्यांच्यामध्ये असलेल्या संघातील सर्वच नागरिकांना पाहायला मिळाले. या नवीन पाणीपुरवठा योजनेच्या शासकीय मंजुरी व निधीमुळे संपूर्ण विटेकरांनी मोठा जल्लोष साजरा केला. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ व त्यांच्या दोन्ही मुलांचे कौतुक केले आहे, कारण विटेकरांना सर्वात जास्त भेडसावणारा व गरजेचा असणारा हा प्रश्न सोडवल्याने विट्यातील नागरिक समाधान व्यक्त करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.